सगळे जग झाडून नोकरीवर, तर एकाला आणि
नमस्कार, मी शंतनू पेंढारकर, विश्वस्त आहे या कृष्णाबाई उत्सव समितीचा. यात्रेला सुरुवात होऊन 3 दिवस झाले, आज तिसरा दिवस आहे. हनुमान जयंतीच्या दुसऱ्या दिवशी यात्रा सुरू होते आणि चतुर्थीला ती संपते. म्हणजे चतुर्थी उद्या आहे. चतुर्थीच्या दिवशी यात्रेचा मुख्य दिवस असतो, चैत्रशुद्ध चतुर्थी, तर वद्य चतुर्थी. तर या यात्रेचं उद्या संपूर्ण आजूबाजूच्या परिसरातील सगळे नागरिक आहेत आणि भागातले सगळे इतर नागरिक आहेत, ते सर्व उद्या येतात जास्त करून. आज हळदी कुंकूचा दिवस होता. आजच्या दिवसाचं महत्त्व म्हणजे आज चैत्र हळदी कुंकवाचा सुरुवात आजपासून होते. म्हणजे कृष्णाबाईचं हळदी कुंकू झालं की मग घरोघरी हळदी कुंकाचे कार्यक्रम हे आयोजित केले जातात. तर त्यामुळे आजच्या दिवशी सर्व घराघरातील स्त्रिया या कृष्णाबाईला हळदी कुंकू द्यायला येतात आणि बरोबर डाळ वगैरे सगळं त्यांच्या घरातले पारंपरिक पदार्थ, आपल्या चैत्र डाळ वगैरे, आंब्याची डाळ, हे सर्व दिलं जातं एकमेकाला घरातल्या. तर हे आजच्या दिवसाचं महत्त्व आहे. नंतर उद्या मुख्य दिवस आहे, त्याच्यानंतर परवा दिवशी समाप्ती आहे, त्याच्यावेळेला नगर प्रदक्षिणा असते. नंतर नगर प्रदक्षिणा ही संपूर्ण आपल्या कराड शहरातून होते. ती सकाळी 8 वाजता नगर प्रदक्षिणाला सुरुवात होते आणि संध्याकाळी जवळपास 8 ते 10पर्यंत ही नगर प्रदक्षिणा चालते आणि नंतर शेवटी, सर्वात शेवटी त्याचं समापन परवा दिवशी होते येसुबाईच्या यात्रेचं. तर असा या 5 दिवसाचा कार्यक्रम दरवर्षी असतो, हनुमान जयंतीपासून म्हणजे पौर्णिमेपासून ते चतुर्थीपर्यंत. यावर्षीच्या यात्रेचं वैशिष्ट्य म्हणजे डिजिटल पेमेंटचा आज जो जमाना आहे संपूर्ण संपूर्ण देशामध्ये, आम्ही यावर्षीपासून डिजिटल पेमेंट पण चालू केलेलं आहे. देश विदेशातून त्याला चांगला प्रतिसाद आपल्याला मिळतो आहे आणि वेबसाईट पण आपण चालू केली आहे. यावर्षीपासून आपण वेबसाईट, वेबपेज पण तयार केलं आहे आणि याची सर्व माहिती या संपूर्ण उत्सवाची, नंतर त्याचा इतिहास वगैरे याच्यात सर्व नोंदलेली आहे. नंतर फोटोग्राफ्स आहेत वेगवेगळ्या पद्धतीचे, फोटो गॅलरी आहे आणि त्याच्यात संपूर्ण 5 दिवसाचे कार्यक्रम काय असतात त्याची सर्व माहिती दिलेली असते. तर तो वेब ॲड्रेस आहे www.krishnabaiutsavkarad.com असा आहे. तर आपण सर्व यांनी, भाविकांनी याचा जरूर लाभ घ्यावा. या वर्षीपासून पुढं हा उपक्रम अव्याहतपणे चालू राहील.